शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्रद्धा अकॅडमीमध्ये 12वीच्या वर्गात शिकणाऱ्या यश अजित यादव यानं भंडारे यांच्या हॉस्टेल इथं बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप यश याचे वडील अजित यादव यांनी केलाय. श्रद्धा अकॅडमीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. आई वडिलांचा आक्रोश रुग्णालयाबाहेर पाहायला मिळाला. यावेळी पोलीस आणि नातेवाईक यांच्यात वादावादीचा प्रकारही घडला. इचलकरंजी शहरातल्या रिक्रिएशन हॉल शेजारी असलेल्या तांबे यांच्या श्रद्धा अकॅडमीमध्ये यश यादव हा 12वीच्या वर्गात शिकत होता. आज सकाळी भंडारे हॉस्टेलमध्ये नेहमीप्रमाणे आंघोळीसाठी तो गेला तेव्हा यश हा एक तास बाथरूममधून बाहेर न आल्यामुळं बाथरूमच्या खिडकीतून पाहिलं असता बाथरूममध्ये टायच्या सहाय्यानं त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी याची माहिती अकॅडमीच्या प्रशासनाला दिली. तातडीनं त्याला एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वी तो मृत झाल्याचं घोषित केलं. ही घटना कळताच घटनास्थळी गावभाग पोलिसांनी येऊन पंचनामा सुरू केला. मात्र ही आत्महत्या नसून नियोजित घातपात आहे असा ठपका मृत विद्यार्थ्याचे वडील आणि नातेवाईकांनी ठेवलाय. अकॅडमी प्रशासनानं घटनास्थळाची छेडछाड केल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. त्यामुळं पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी IGM इथं आणला. त्यावेळी नातेवाईकांनी आम्हाला इथं शवविच्छेदन करायचं नाही, इथल्या प्रशासनावर आम्हाला विश्वास नाही असा आरोप केला. यावेळी पोलीस आणि नातेवाईक यांच्यात काही काळ वादावादीचा प्रकार घडला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी कोल्हापूर इथल्या CPR रुग्णालयात नेण्यात आलं. यश याच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी श्रद्धा अकॅडमी चालकांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला. काही दिवसांपूर्वी हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांकडून मोबाईल काढून घेण्यात आले होते. ही घटना वारंवार होत होती. याची माहिती यश यानं आपल्या घरच्यांना दिली होती. कालच त्यानं आपल्या मित्राचा मोबाईल घेऊन आपल्या आईला फोन करून मला इथं त्रास होतोय, मला इथून घेऊन जा असं सांगितलं होतं. यावेळी आईनं मी उद्या येत आहे असं बोलणं झालं होतं. याआधी सुद्धा यश यानं अकॅडमीच्या त्रासाला कंटाळून अकॅडमीमधून पलायन केलं होतं. त्यावेळी सुद्धा आई वडिलांनी त्याला समजावून सांगून त्याला पुन्हा अकॅडमीमध्ये शिक्षणासाठी दाखल केलं होतं.
यश हा अभ्यासात हुशार देखील होता, पण त्यानं हे टोकाचं पाऊल का उचललं हे मात्र समजू शकलं नाही. पण आई वडिलांनी ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर शवविच्छेदन अहवालानंतरच पुढील कारवाई केली जाईल. यावेळी काही प्रसारमाध्यमांचे पत्रकार हॉस्पिटलमध्ये चित्रीकरण करत असताना श्रद्धा अकॅडमीच्या गुंड प्रवृत्तीच्या युवकानं कॅमेरा बंद करा, तुम्ही शूटिंग करू नका असा अटकाव केला. त्यानंतर त्याच्याकडे विचारणा केली असता त्या व्यक्तीनं त्या ठिकाणाहून पळ काढला. या आत्महत्येची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे.
यादव, राहणार पोलीस. माझा मुलगा श्रद्धा इन्स्टिट्यूट तांबे अकॅडमीमध्ये 12वीच्या वर्गात शिकत आहे. आज 17 जून रोजी मला सकाळी फोन आला हॉस्टेलमधून की तुमच्या मुलानं बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. पण ते पाहिलं असता मला ते सर्व शंकास्पद वाटतं, कारण असा 4 फुटावर गळफास कोण घेऊ शकत नाही आणि माझा मुलगा का तसा नव्हता की त्याचे ते सर्व पुरावेसुद्धा त्यांनी सगळे नष्ट केले. मला त्याबद्दल शंका आहे, म्हणून मी मला न्याय मिळावावर आणि तांबे हॉस्पिटलवर, तांबे अकॅडमीवर गुन्हा नोंदवावा एवढीच माझी इच्छा आहे. मला ही आत्महत्या वाटत नसून हत्याच आहे असं प्रथमदर्शनी वाटतंय, कारण तिथले सर्व पुरावे नष्ट केले आणि
काय वाटतं, पोलिसांनी तपास केला कसं काय वाटतं?
पोलिसांनी तपासात तिथं पणा केलेला दिसतोय. आणि त्याच्या अगोदर आम्हाला न कळवता त्यांनी सर्व तिकडं बॉडी पोस्टमार्टमला वगैरे नेणे असे सर्व प्रकार केला आहे.
काय वाटतंय तुम्हाला, न्याय कसा वाटतोय तुम्हाला? श्रद्धा अकॅडमीवर काय वाटतंय तुम्हाला?
तिथं श्रद्धा अकॅडमीत मुलांना टॉर्चर केलं जाते आणि असा मुलगा पण आमचा म्हणत होता सारखा की टॉर्चर, आम्ही म्हणत होतो अभ्यासासाठी करत असेल, पण त्यानं शेवटचं टोकाचं पाऊल त्यानं असं का घेतलं हे पण आमच्या काय संशयास्पद वाटतं. आणि तो आमचा मुलगा टोकाचं पाऊल घेईल असं आम्हाला ते मात्रही वाटत नाही. ती हत्या नसून, ती आत्महत्या नसून हत्या आहे हे स्पष्टच आम्हाला दिसतंय तिथं. याला जबाबदार फक्त फक्त आणि फक्त Tambe institute, Shraddha institute, Tambe academy आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा हीच माझी विनंती आहे.
तांबे अकॅडमीमध्ये यश आमचा शिक्षण घेत होता 12वीचं.
सकाळीच फोन आला की तांबे अकॅडमीच्या त्या हॉस्टेलमध्ये बाथरूममध्ये त्यांना गळफास घेऊन आत्महत्या केल्याची वार्ता आम्हाला फोनवरून कळवली. त्यानंतर आम्ही इथं पोचलो, तोपर्यंत त्यांनी बॉडी हॉस्पिटलला नेलेली होती. नंतर प्रत्यक्षदर्शी आम्ही ती रूम जाऊन पाहिली असता ती आत्महत्या ही टॉय बांधून 4 फुटाच्या हँगरला कपडे आपण अडकवतो त्या हँगरला अडकवलेली होती असं त्यांनी सांगितलं. 4 फुटावरून माणूस आत्महत्या करू शकतो का, हा एक प्रश्न आहे. तो प्रश्न आम्ही पोलिसांना विचारला असता त्यांनी टोलवाटोलवीची उत्तरं दिली. परत आम्ही त्या तांबे अकॅडमीच्या सिस्टीमबद्दल आम्ही मॅडमना तक्रार नोंदवा असं सांगितलं असता API मॅडमनी आमच्यावरती ओरडण्याचा प्रयत्न केला व तांबे अकॅडमीवरती तुम्ही गुन्हा नोंद करू नका अशा आम्हाला सूचना दिल्या. तर आम्हाला ह्या सगळ्या चौकशीमध्ये कुठेतरी तांबे अकॅडमीचा सहभाग होऊन तो आम्हाला न्याय न देण्याचा प्रयत्न केला जात आहे असं वाटतंय. आणि आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी जे PMसाठी इचलकरंजीमध्ये आणलेलं आहे तो PM आमचं इथं होऊ नये, कोल्हापूरला CPRला न्यायदंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आमचं PM व्हावं अशी आमची मागणी आहे. कारण आम्ही आमचा मुलगा गमावला आहे, 12वीत शिकणारा, आणि तो माझा पुतण्या होता. त्याला या यशला त्याच्या जाण्याला कुठंतरी न्याय मिळावा आणि बाकीचे पालक तरी सुज्ञान होऊन त्या अशा अकॅडमीच्या भूलथापांना बळी पडू नयेत अशी आमची प्रामाणिक मागणी आहे.
काय तुमच्या मुलग्याची आत्महत्या वाटते का हत्या वाटते?
आमच्या मुलाची ही आत्महत्याचा जो बनाव केला आहे तो आत्महत्या नसून ही हत्याच आहे असं आमचं सकृतदर्शनी मत आहे. आमची पुढची मागणी एवढीच आहे की आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्हाला ती बॉडी ताब्यात देऊ नये आणि त्यांच्यावरती गुन्हा नोंद करण्यात यावा व त्यांची चौकशी सखोल पद्धतीनं व्हावी आणि चांगल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या नेमणुकीनं व्हावी.